महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने पाहिलेली आहे. ते नाही आहेत मंत्रिमंडळामध्ये, ही वस्तुस्थिती खरी आहे, त्याच्यात काही नाकारण्याचं काही कारण नाही आहे. त्यामुळे त्यांची नाराजगी जी असेल ती दूर करण्याचा प्रयत्न पक्षाच्या मार्फत होतो आहे.
तुम्ही तिघ भेटणार आहात, पटेल, प्रफुल्ल पटेल दादा आणि तुम्ही.
त्यांना भेटायला
की माझ्या बाबतीमध्ये पोरखेळ करण्यात आला, मी काय बावलोय का? एकदा सांगतात राज्यसभेवर जा, विधानसभा लढायला लावली आणि आता म्हणतात राज्यसभेवर जा. कॅबिनेटची वाटपामध्ये माझ्याशी कुठली चर्चा केली
आणि गेलो तर मतदारांशी प्रतारणा होईल असं बोललेले आहेत भुजबळ.
मी काय खेळणी आहे का?
एक असं आहे की शेवटी भुजबळ साहेब भुजबळ साहेब आहेत, ते त्यांच्या भावना त्यांच्याबद्दल व्यक्त करण्याचा त्यांना निश्चितपणाने अधिकार आहेच आणि त्यांच्या ज्येष्ठत्वाच्याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये काही शंका येण्याचं काही कारण नाही. आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला गाठीभेटी होतील त्यावेळेला नक्कीच त्या बाबतीमध्ये आम्ही सविस्तरपणाने बोलू. गेले दोन दिवस माझं समीर भुजबळ, पंकज भुजबळ यांच्याशी माझी सविस्तरपणाने चर्चा चालू आहे. मला असं वाटतं या विषयावरती एक दोन दिवसामध्ये पडदा नक्की पडेल.
पण भेट घेऊन पडदा पडेल.
तुम्ही भेटायला जाणार आहेत का? तुम्ही प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार यांच्या बरोबर?
योग्य वेळ त्यावेळेला नक्की आम्ही भेटायला जाऊ. आता मी दिल्लीमध्ये लोकसभेच्या अधिवेशनाच्या निमित्ताने इथे आहे, प्रफुल्लभाई सुद्धा इथेच राज्यसभेचं त्यांचंही अधिवेशन चालू आहे, नागपूरलाही विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये कशा पद्धतीने त्यांच्याजवळ भेटता येईल याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू.
भुजबळ साहेबांची
जेव्हा वाटप केलं जात होतं मंत्रिमंडळाचं, तुम्ही आता सांगितलं की छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी काही चर्चा झाल्या का पक्षाच्या या सगळ्या घडामोडीमध्ये?
सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांच्याजवळ आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई यांची चर्चा नक्की त्या ठिकाणी झाली होती. वेळोवेळी अनेक विषयांच्यावरती आमची चर्चा नेहमीच त्या ठिकाणी होत आली. अगदी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा एक तर जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मर्यादित मिळाल्या, त्याच्यामध्ये नाशिकमधून भुजबळ साहेबांनी उमेदवारी करावी असं दिल्लीमधल्या आमच्या बैठकीमध्ये ठरलं, त्याप्रमाणे आम्ही त्यांनी उमेदवारी करावं असा आग्रही धरला, भुजबळ साहेबांनी त्याला मान्यता दिली, परंतु ते नंतर ते घोषित करण्यासाठी विलंब झाला ही वस्तुस्थिती काय नाकारता येत नाही. त्याच वेळेला प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही मी त्या संदर्भातला खुलासा केला होता आणि शेवटी एक दिवस स्वतः भुजबळ साहेबांनी जाहीर केलं की त्यांना निवडणूक लढवायची नाही आहे. परंतु एक खरं आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जागा वाटप आणि उमेदवाराची घोषणा हे करण्यामध्ये आम्हाला तिन्ही पक्षाला विलंब झाला. लोकसभेच्या वेळेला जे कमी जागा महायुतीला मिळाल्या त्याची काही कारणं होती, ज्याच्याबद्दल आम्ही नंतर तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते एकत्रित बसलो, त्यावेळच्या जे काही उणीवा राहिल्या तर त्या आम्ही दुरुस्त केल्या आणि विधानसभेला भव्य दिव्य यश आम्ही पदरामध्ये टाकलं.
सर,
त्यामुळे त्यावेळेला ते घडलं होतं ही वस्तुस्थिती काय नाकारता येत नाही.
नागपूर अधिवेशनाच्या निमित्तानं सगळ्या पक्षांचे आमदार नागपूरमध्ये आहेत सध्या, तर तिथं असं सांगितलं आहे की आर एस एस कडून उद्या सकाळी आठ वाजता सगळ्या आमदारांना बोलवण्यात आलेलं आहे कार्यालयामध्ये, तर दादा आणि तुमच्या पक्षाचे आमदार जाणार का?
नाही, मला या विषयावरती काय माहीत नाही.
तुम्ही शाहूपुरी आंबेडकर.
अर्थ खाता.
विचारधारा सोडली नाही असं सांगितलं जातं.
अर्थ खात्यावरनं अडून बसले असं समजतंय. दादा अर्थ खात्यासाठी आग्रही आहेत आणि भाजपही ते सोडायला तयार नाही, म्हणून कुठेतरी विलंब लागतोय खाते वाटपाला.
हे सर्व कल्पोकल्पित पूर्णपणाचं निराधार त्या ठिकाणी आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे केवळ तब्येतीच्या कारणाच्यामुळेच ते नागपूरमध्येच होते, ते काही दिल्लीला आले नाहीत. मी कालही त्या बाबतीमध्ये एका महिन्याच्या मार्फत खुलासा केलेला आहे आणि त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी विधानभवनामध्ये गेलेले नाहीत. कारण विधानभवनाच्या कामकाजामध्ये सक्रियपणाने सहभागी होण्यामध्ये अजितदादांचा हातखंडा आहे, पण तब्येतीच्या कारणाच्यामुळे ते जाऊ शकले नाहीत. त्याच्याबद्दल हे जे काय अफवा पसरण्यात आलेल्या आहेत ह्या पूर्णपणाने चुकीच्या आहेत.
अर्थ खाता तुमच्या वाटी येणार आहे का?
भुजबळ साहेबांची नाराजी फक्त तीन नेत्यांवरती दिसते. तुम्ही प्रफुल्ल पटेल, तुम्ही प्रफुल्ल पटेल आणि तुम्ही प्रफुल्ल पटेल आणि
अर्थ खाता तुमच्या वाटी येणार आहे का? अर्थ खाता तुमच्या वाटी येणार आहे का?
शेवटी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बसून ठरवतील. खाते वाटपामध्ये कुठल्याही पद्धतीचा समज गैरसमज किंवा आग्रह किंवा कुठेही मतभेद नाही आहे.
भुजबळ साहेबांची नाराजी तुमच्या तिघांवरती दिसते. तुम्ही, प्रफुल्ल पटेल आणि अजित दादा. त्यांच्या भेटी शरद पवार यांच्या पक्षाच्या काही नेत्यांनी पण घेतलेल्या आहेत. ओबीसी सेलच्या त्यांच्या अध्यक्षांनी त्यांची भेट देखील घेतली. भुजबळ साहेबांचं म्हणणं आहे की दादा
आणि निर्णयात आमचा शून्य सहभाग असतो असं म्हणतायत भुजबळ साहेब.
त्यांना डावललं जाते असं सातत्याने म्हणतात.
एक असं आहे की <clears throat> ज्या ज्या वेळेला पक्षाच्या माध्यमातून काही निर्णय घेण्याची वेळ आली त्या त्यावेळेला भुजबळ साहेब नक्कीच त्यावेळेला होते. आता विधानसभेच्या वेळेला सुद्धा आपण बघतो आहोत की आमचे बहुसंख्य आमदार सोबत असल्यामुळे त्यांचीच उमेदवारी झाली, त्याच्यामध्ये त्यांना माहिती होतं. आता नाशिकमध्ये नाशिकमध्ये हिरामण खोसकर जे आहेत ते काँग्रेसमधून आले, विद्यमान आमदार होते. सरोज आहिरे विद्यमान आमदार होत्या, नरहरी झिरवळ विद्यमान आमदार होते, माणिकराव कोकाटे विद्यमान आमदार होते, दिलीप काका बनकर विद्यमान आमदार होते, नितीन पवार विद्यमान आमदार होते. या सगळ्याच्या बाबतीमध्ये भुजबळ साहेबांची चर्चा झाली. भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत. आता इतर ठिकाणचे सुद्धा उमेदवार जर काही किरण लहामटे असतील, संग्राम जगताप असतील, आशुतोष काळे असतील, हसन मुश्रीफ असतील, राजेश पाटील असतील, मकरंद आबा असतील, दत्ता भरणे असतील, यशवंत माने असतील, बाबासाहेब पाटील असतील, संजय बनसोडे असतील, धनंजय मुंडे आहेत, प्रकाशदादा सोळंके आहेत, विजयसिंग पंडित जे गेवराईची जागा आमच्याकडे आली त्या ठिकाणचे आहेत, राजू नवघरे असतील, प्रतापराव चिखलीकर शेवटच्या टप्प्यात आले, त्याच्यामुळे ती शेवटची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अखेरच्या टप्प्यामध्ये त्या ठिकाणी मिळाली. लोह्याची जागा एक सिटिंग जागा आमच्याकडे अपक्ष आमच्याकडे असल्यामुळे. त्याच्यानंतर राजेश पेटेकर असतील, विदर्भातल्या जागा आहेत, त्या सगळ्या सिटिंग जागा आहेत. त्याच्यामुळे आणि भुजबळ साहेब सुद्धा शेवटी त्यांच्या मतदारसंघामध्ये जे वातावरण त्या कालावधीमध्ये तयार झालेलं होतं त्याच्यामुळे ते त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा होते. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये काही नवीन चेहरे कुठे आले तर ज्या जागा शिरूर असतील किंवा भोर असेल, वेल्हा या ठिकाणी नवीन चेहरे आले. ते त्या
पण भुजबळ साहेबांच्या नाराजीची चर्चा सुरू असताना संजय राऊतांनी आज त्यांचं कौतुक केले. सीमा भागात त्यांनी महापौर असताना कारावास भोगला. काल उद्धव ठाकरे देखील म्हणाले की मध्ये मध्ये फोन येत असतो त्यांचा. ही चर्चा
एक असं आहे की आता संजय राऊतांची सकाळची उठूनची असलेली बडबड आणि रोज बदलत असलेली भूमिका, याच भुजबळ साहेबांच्या बद्दल संजय राऊत काय म्हणालेले आहेत हे गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर का काढलं तर आपल्याच वाहिन्यांच्या माध्यमातून तर आपल्याला प्रखर जहरी टीका त्या ठिकाणी पाहायला मिळेल. स्वाभाविकपणाने आज आता त्यांना काही काम उरलं नाही, जनतेने त्यांची जागा दाखवलेली आहे संजय राऊतांची, त्यामुळे ते आता या पद्धतीचं कुठेतरी असं टोच मारण्याचा प्रयत्न करतायत.
भविष्य
यापेक्षा वेगळं महत्व संजय राऊतांच्या कुठल्याही वक्तव्याला मला देण्याची आवश्यकता नाही.
पण भविष्यात एकनाथ एकनाथ शिंदे आणि अजित पवार भविष्यात निस्तेज निस्तेज होतील.
सुप्रिया सुळे म्हणतात
काही आदळआपट करायचा प्रयत्न केला तर दोघांच्या दारात ईडीच्या चौक्या कायमच्या लावल्या जातील. आज सामनानं भूमिका मांडलेली.
सामना म्हणजे संजय राऊत, त्यापेक्षा काय वेगळं काय आहे? आणि संजय राऊतांना असं लिहिण्याशिवाय आता काय शिल्लक राहिलं नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या दारुण अपयशाच्या नंतर मनस्वास्थ्य बिघडलेली माणसं आणि हरवलेली माणसं यापेक्षा अधिक काय लिहू शकतात, काय अपेक्षा करायची त्यांच्याकडून? त्यामुळे एकनाथराव शिंदे असतील, अजितदादा असतील, ते खंबीर आहेत. त्यांनी घेतलेल्या भूमिकेशी ते खंबीर आहेत, ठाम आहेत. त्यांना जनतेने त्यांनी घेतलेल्या भूमिकेचा प्रतिसाद दिलाय. याचं शल्य ज्यांना वाटतं ते असंच लिहिणार आहेत, याच्यापेक्षा चांगलं लिहावं असंच, मग ते त्यांना संजय राऊत कसं म्हणता येईल?
सुप्रिया सुळे म्हणतात की छगन भुजबळ जेव्हा आमच्या सोबत होते त्यांचा एक सन्मान होता, पण आता त्यांचा प्रत्येक क्षणाला अपमान होतोय.
त्यांची पवार साहेबांच्या शेजारी खुर्ची असायची आमच्याकडे होती तेव्हा.
आणि ओबीसींचा अपमान होतो अशा पद्धतीचं देखील सांगण्यात येतं ओबीसी सेलकडनं.
एक असं आहे की सुप्रिया सुळे जे म्हणाल्या, जे आपण या ठिकाणी सांगितलं खरं आहे. भुजबळ साहेब शेजारी बसायचे, आताही शेजारी बसतात ज्यावेळेला बसायचं असेल त्यावेळेला. पण हे विसरलेलं दिसतात की भुजबळ साहेबांनी आणि आम्ही एकत्रित भूमिका घेतल्याच्यानंतर येवल्यामध्ये जाऊन किती वेळा काय काय कोण कोण काय बोललं, सोयीस्करपणाने विसरलेले दिसत आहेत. त्यामुळे असं सोयीस्करपणाने विसरण्याने आपण काय बोललो आहोत हे जनता विसरण्या इतकी काय जनता आज काय हे नाही, जनता सु-, सुज्ञ आहे. त्यामुळे ठीक आहे, तुम्हाला एक बोलण्याची संधी मिळाली त्याच्यामुळे तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे, तुम्ही बोलू शकता. परंतु आपण प्रत्येकजण काय काय नेमकं बोललेलं आहात हे महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता काय बोलतात त्याच्यामुळे तुमच्या प्रतिक्रियाच्या बद्दलच्या सुद्धा भावना जनतेमध्ये काय आहेत त्याही तुम्हाला अनुभवायला मिळतील. ठीक आहे, घ्या आनंद.
काल उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि एक खूप एक असा पिक्चर होता, एका साईडला उद्धव ठाकरे, एका साईडला देवेंद्र फडणवीस आणि मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी.
देवेंद्र फडणवीस यांना.
हे खूप काय बोलून जातं असं लोकांना वाटतं. इथे फिसकटलंय म्हणून तिकडे उद्धव ठाकरे सामील होणार किंवा दुसऱ्या गाठी भेटी इम्पॉर्टंट आणि महत्वाची असतील.
शेवटी असं आहे, उद्धव ठाकरे एका राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत. <clears throat> माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणं हा त्यांचा व्यक्तिगत अधिकार आहे. त्या बाबतीमध्ये मला टीका टिप्पणी करण्याचं काही टिप्पणी करण्याचं काही कारणच नाही. टीका तर येऊ शकत नाही, पण टिप्पणी करण्याचं काही कारण नाही.
शेवटी दोन पक्षाचे नेते शुभेच्छा देण्यासाठी एकमेकाला भेटणं याच्यात काय वेगळं राजकारण आहे असं मला स्वतःला काय वाटत नाही, पण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे.
सर, प्रचंड बहुमत मिळालं तुम्हाला राज्यामध्ये, मंत्रिमंडळाला विस्तार झाला, आता खाते वाटपाला देखील प्रचंड विरोध उशीर होतोय.
तुम्ही आता सांगितलं,
विलंब
हे का एवढं काय एवढं बहुमत असल्यानंतर असे निर्णय घेण्या एवढी वेळ का लागतोय?
तुम्हाला अपेक्षित खाते कोणते आहेत?
पाच वर्षामध्ये हे प्रचंड बहुमताचं सरकार महाराष्ट्राला प्रचंड पद्धतीने पुढे नेण्याचा प्रयत्नामध्ये निश्चितपणाने यशस्वी होईल. हे तिन्ही नेते गतिमान प्रशासन करणारे नेते आहेत. देवेंद्रजी असतील, शिंदेजी असतील, आदरणीय अजितदादा असतील, केंद्र सरकारचे विशेष करून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शहा आणि संबंध केंद्र सरकारचं पूर्णपणाचं पाठबळ त्यांच्या पाठीमागे उभं आहे. अशा वेळेला या तांत्रिक कारणासाठी विलंब होणं म्हणजे सरकार काय काम करणार नाही अशा पद्धतीच्या ज्या काय अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला जातो आहे, याचं कारण त्यांचं अपयश त्यांना अजूनही पचवता येत नाही हे त्याच्यातलं कारण आहे.